तुम्ही जर आत्तापर्यंत कोकणात घर बांधण्यासाठी बऱ्याच ठिकाणी चौकशी करून प्लॉट्स बघून दमला असाल आणि तुमच्या पदरी निराशा आली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पाहिलाच पाहिजे. ratnagiri मधील lanja तालुक्यात निसर्गाच्या सानिध्यात आपल्या कोकणात मनाला भावेल असा बंगलो प्लॉटचा अप्रतिम प्रोजेक्ट तुमच्यासमोर आम्ही सादर करतोय, ज्याचं नाव आहे konkanvan. आम्ही म्हणजे टीम कोकणभूमी डेव्हलपर्सनं मागील वीस वर्षांमध्ये तीनशे दहा पेक्षा जास्त कुटुंबियांना त्यांचं स्वतःचं हक्काचं घर कोकणात बांधण्यासाठी Bangalow plots दिले आहेत. नमस्कार मित्रमंडळी, konkanvan हा एन ए ओपन बंगलो प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. लांजातील खेरवसे या गावी अगदी डांबरी रस्त्याला लागून विवली बस स्टॉप नजीक आणि कोकण रेल्वेच्या वेरवली स्टेशनच्या रस्त्यावरती. इथून मुंबई गोवा हायवे फक्त पाच किलोमीटरवरती आहे. lanja हे तालुक्याचं शहर फक्त पाच मिनिटावरती. आजूबाजूला लोकवस्ती आहे. खेरवशाचा पाझर तलाव जवळच असल्यानं मुबलक पाण्याची व्यवस्था आहे. घर बांधण्यासाठी आदर्श टेबल प्लॉट्स कसे असावेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे Konkanvan. Title clear plots, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र मोजणी नकाशा, एन ए प्लॉटिंगला माननीय जिल्हाधिकाऱ्यांची मिळालेली परवानगी, टाउन प्लॅनिंग कार्यालयाची रेखांकन परमिशन, कलेक्टर ऑफिसमधून मिळालेलं कंप्लीशन सर्टिफिकेट, प्लॉटसाठी कर्जाची सुविधा, घर बांधण्यासाठी कर्ज सुविधा, घर बांधून देण्याची सोय इत्यादी गोष्टींमुळं हा प्रोजेक्ट एकदम खासच झालाय. प्रत्यक्ष प्रोजेक्टमध्ये शिरण्यापूर्वी डाव्या बाजूला दिसणारा ओपन स्पेसचा डोळ्यांना सुखावणारा ग्रीन बेल्ट, सुंदर डेकोरेटिव्ह एंट्रन्स गेट, शेजारीच सिक्युरिटी केबिन, छान दिसणारी कमान आणि संपूर्ण प्रोजेक्टला चिरेबंदी बंदिस्त कंपाऊंड हे सर्व दृष्टीस पडतं. आणि इथं घर बांधलं तर सुरक्षिततेचा प्रश्नच येणार नाही हे प्रथमदर्शनीच जाणवतं. आत शिरताना दिसणारा चाळीस फुटी रुंदीचा मोटरेबल रस्ता, त्याच्या दोन्ही बाजूला लावलेली झाडं लक्ष वेधून घेतात. प्रत्येक प्लॉटला साडेतीन फूट उंचीचं चिरेबंदी कंपाऊंड, पंधरा फूट लांबीचं गेट, प्लॉटपर्यंतची पाणी व्यवस्था इत्यादीचं नीटनेटकं नियोजन पाहून मन सुखावतं. इलेक्ट्रिसिटीसाठी service pole, street light provision, plantation, plant maintenance. इथं साईट व्हिजिटला आलेल्या जवळजवळ प्रत्येकानं प्लॉट घेतलाच आहे. ही आहे दुसरी ओपन स्पेस, बत्तीस हजार स्क्वेअर फीटची. इथे आहे ब्लॅक फॉरेस्ट. सूर्यप्रकाशाची किरणे जमिनीवर सहजपणे पडत नाहीत इथे.
कारण ही झाडं आहेत शंभर ते सव्वाशे फूट उंचीची. आश्चर्य वाटलं ना? पण हे खरं आहे. इथंच असणार आहे सुंदर डिझाईनचा गझेबो. मुलांसोबत, नातेवाईकांसोबत गप्पा गोष्टी, गाण्याच्या भेंड्याही खेळू शकता इथे. इथे अजून एक गंमत असणार आहे. इथल्या सदस्यांना कधीतरी लहर आली तर वनभोजनासाठी स्वयंपाक रांधण्यासाठी इथे एका चुलीची व्यवस्था असेल. आणखीन एक, तुम्हाला मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉकसाठी इथे असेल एक पाथवे. तुमची तब्येत फिट राहण्यासाठी खूप चांगला उपयोग होऊ शकेल याचा. आपण ज्या सुविधा उपलब्ध करून देतोय ते पाहता व्हॅल्यू फॉर मनी असा हा प्रोजेक्ट आहे. वाजवी किंमत आणि प्रीमियम सुविधा असणाऱ्या या प्रोजेक्टमधील प्लॉट्स भराभर संपत आहेत. अशा चांगल्या प्रोजेक्टमधील प्लॉट हातातून निसटून जाऊ नये असं वाटत असेल तर लवकरच निर्णय घेऊन प्रीमियम प्लॉटचे मालक व्हा आणि कोकणात घर बांधण्याचं इतके दिवस उराशी बाळगलेलं तुमचं स्वप्न इथं पूर्ण करा. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही तुम्हाला संपूर्णपणे सहकार्य करायला तयार आहोत. मुंबईहून येण्यासाठी रेल्वेच्या बुकिंगची काही अडचण असेल तर ती आम्ही तुम्हाला सोडवून देऊ. इथे राहण्यासाठीची तुमची व्यवस्था करण्यासाठी मदत करू. साईट व्हिजिटसाठी याल त्यावेळी तुम्हाला अडवली किंवा वेरवली स्टेशन येथून आणण्याची आणि नेण्याची व्यवस्था आमच्याकडून करू. आम्हाला खात्री आहे की एकदा तुम्ही आलात आणि इथला प्लॉट पाहिलात तर या प्रोजेक्टमधील प्लॉट तुम्ही घेणारच. मग भविष्यात घेणार असलात तर आत्ताच का नको? लगेचच आलात तर सिलेक्शनला जास्त वाव मिळेल. खालील मोबाईल नंबरवरती क्लिक करा, सर्व माहिती तुम्हाला सांगितली जाईल. त्यासाठी या मोबाईल नंबरवरती कॉल करा. यासाठी मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर शून्य सहा वीस पंचावन्न पंचावन्न. मोबाईल नंबर पुन्हा एकदा पंच्याहत्तर शून्य सहा वीस पंचावन्न पंचावन्न.